नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये बऱ्याचशा ठिकाणी स्थिरता तर काही ठिकाणी बाजारभाव हलकेसे वाढताना बघायला मिळालेले असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळाला सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. या ठिकाणी लाल तुरीची ऐंशी क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण छत्रपती संभाजीनगर. कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे तीन हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव चार हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे आर कारंजा. आवक आलेली होती या ठिकाणी अठराशे क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मानोरा. आवक आलेली होती एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार नऊशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर. तीनशे पन्नास क्विंटल गज्जर तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. आवक एकशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे दहा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. पाचशे पन्नास क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो अमरावती. जबरदस्त दोन हजार क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे तीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती यवतमाळ. दोनशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा. दोन हजार पंधरा क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली होती सहाशे क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे साठ रुपये, सर्वसाधारण दर निघालेले या ठिकाणचे जवळपास सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे एकाहत्तर रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.
पाचशे पंच्याऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार नऊशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सहा हजार दोनशे दहा रुपये. त्यानंतर पुढील तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, आवक आलेली होती पाचशे क्विंटल लाल तुरीची या ठिकाणी. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे नव्वद रुपये. त्यानंतर वणी अठ्ठ्याऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती एकशे पन्नास क्विंटल लाल तुरीची या ठिकाणी. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे चाळीस रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे ऐंशी रुपये. त्यानंतर पुढील तालुका लोणार, आवक आलेली होती लाल तुरीची तीस क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती मेकर तूर लाल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मंगरुळपीर, जिल्हा वाशिम, चारशे क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती मित्रांनो. कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती, कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार साठ रुपये. त्यानंतर नांदुरा, आवक आलेली होती या ठिकाणी दोनशे साठ क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार दोनशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे अठ्ठेचाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे चाळीस रुपये. त्यानंतर नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ, शंभर क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर तीन हजार पाचशे पाच रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे सत्त्याण्णव रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे साठ रुपये. त्यानंतर बाजार समिती वर्धा, कमीत कमी दर पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये. त्यानंतर शिवर वैजापूर, कमीत कमी दर पाच हजार सातशे एक रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे चाळीस रुपये. त्यानंतर अहमदपूर सत्तेचाळीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे पाच हजार दोनशे बावीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे काटोल, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती या ठिकाणी मित्रांनो एक्क्याण्णव क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार नऊशे शेहेचाळीस रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे जालना, तूर पांढरी, दोनशे बावीस क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार माफ करा सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे वीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे माजलगाव. तूर पांढरी एकशे एकोणसाठ क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे. त्यानंतर बीड अठरा क्विंटलची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे साठ रुपये. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे गेवराई तूर पांढरी एक्केचाळीस क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी मित्रांनो. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे वीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावाचा जर विचार केला तर राज्यात काल बऱ्याचशा ठिकाणी तूर बाजारभावामध्ये स्थिरता बघायला मिळालेली असून आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.